नमस्कार, LEarn Computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की दोन सेलमधील text आपण एकाच ठिकाणी कसं कंबाईन करू शकतो याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याच रिव्हर्स म्हणजे जर तुम्हाला एकाच ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा अधिक text जर दिलेले असतील तर त्यांना तुम्ही वेगवेगळ्या सेल्समध्ये कसे घेऊ शकता याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूयात. आता तुम्हाला इथे दिसत असेल की डाटामध्ये स्टुडंटचे नेम आणि लास्ट नेम एकाच ठिकाणी दिलेलं आहे. तर आता आपल्याला हेच वेगवेगळ्या सेल्समध्ये घ्यायचं आहे. फर्स्ट नेमच्या सेलमध्ये फर्स्ट नेम आणि लास्ट नेमच्या सेलमध्ये लास्ट नेम घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी आपण काय करणार, सर्वप्रथम दिलेला डाटा सिलेक्ट करून घेणार. डाटा सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला डाटा ह्या टॅबवरती जायचंय. डाटा ह्या टॅबवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला डाटा टूल या ग्रुपमध्ये डाटा टूल या ग्रुपमध्ये टेक्स्ट टू कॉलम हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. टेक्स्ट टू कॉलम हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक पॉपअप विंडो येईल, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता डिलिमिटेड हे प्रिव्हियसली सिलेक्ट केलेलं आहे, त्याला सिलेक्ट राहू द्यायचं किंवा जर नसेल तर त्याला सिलेक्ट करा. त्याच्यानंतर ती नेक्स्ट प्रेस करा. नेक्स्ट प्रेस केल्याच्या नंतर ते तुम्हाला इथं दिसेल डिलिमिटर्स, म्हणजे एक प्रकारचे सेपरेटर्स आहेत. आता या ठिकाणी तुम्ही बघा आपल्या नावामध्ये अक्षय मोरे या नावामध्ये काय सेपरेट करते, याला दोन नावाला स्पेस हा सेपरेट करतोय, मध्ये स्पेस आहे एक स्पेस हा सेपरेट करतोय. मग आता इथं आपण ह्या डिलिमिटरमध्ये स्पेस ह्याला सिलेक्ट करून घेणार. जसं का तुम्ही ह्या स्पेस ह्याला सिलेक्ट करून घेतलं त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता प्रिव्हियस प्रिव्ह्यूमध्ये की हे नावं वेगवेगळे दिसत आहेत. त्याच्यानंतर ती नेक्स्ट प्रेस करणार. नेक्स्ट प्रेस केल्याच्या नंतर तो तुम्हाला इथं डेस्टिनेशन दिसेल. डेस्टिनेशन कुठून तुम्हाला हे नाव सुरू करायचे आहेत, म्हणजे अक्षय कोणत्या ठिकाणी घ्यायचे, अक्षयच्या बाजूला म्हणजे राईट साईडला येणार दुसरं नाव, अक्षय हे तुम्हाला कोणत्या सेलमध्ये घ्यायचं आहे. तर प्रिव्हियसली सिलेक्ट आहे इथे बी फोर, म्हणजे हे सेल सिलेक्ट आहे. हेच जर सिलेक्ट केलं तुम्ही तर इथं फक्त अक्षय नाव येणार आणि इथं साईडच्या सेलमध्ये मोरे नाव येणार. पण आपल्याला तसं नाही पाहिजे, आपल्याला या पुढच्या सेलमध्ये पाहिजे. तर मग आपण काय करणार, त्याच्यासाठी याला सिलेक्ट करून डिलीट करणार आणि डेस्टिनेशनच्या ठिकाणी फर्स्ट नेम हे सेल सिलेक्ट करून घेणार. जिथं पण तुम्हाला फर्स्ट नेम घ्यायचं ते सेल सिलेक्ट करून घ्या आणि त्याच्यानंतर ती फिनिश याच्यावरती क्लिक करा. ओव्हरराईटचा एक मेसेज येईल रिप्लेसचा, त्याच्यानंतर ती ओके करा. तुम्ही बघा इथे फर्स्ट नेम वेगळे झालेले आहेत आणि लास्ट नेम हे वेगळे झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही दोन किंवा दोनपेक्षा अधिक टेक्स्टना वेगवेगळं करू शकता डिलिमिट याचा वापर करून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.